कीचकवध पर्व भाग 22. भीम तिला म्हणतो, मी कीचकाला त्याच्या सगळ्या हितचिंतकांसह मारून टाकीन. काही काळजी करू नकोस यज्ञसेने. आता माझी नीट योजना समजून घे. उद्या रात्री तू त्याला एकांतात त्या नृत्यगृहाकडील शांत ठिकाणी भेटण्यास यायला सांग. अशा वेळी की तिथे त्या अंधारात कुणीही नसेल, कारण दिवसा त्या मुली नाचगाणी करतात आणि रात्री ते निर्मनुष्य असतं. ती जागा त्याचा समाचार घेण्यासाठी उत्तम आहे. तिथे त्याला मी त्याचे सगळे पितर दाखवणार आहे. एक सावधानता तुला बाळगावी लागेल की जेव्हा तू त्याला तो निरोप देशील तेव्हा तिथे कोणीही नसणार आहे. वैशंपायन पुढे सांगतात, अशा रीतीने ती योजना आखल्यानंतर ते दोघेही त्या रात्रीची प्रतीक्षा करत असतात. ती रात्र तशीच जाते आणि दुसऱ्या दिवशी कीचक पुन्हा तिला भेटायला राणीवशातील तिच्या खोलीकडे येतो. तिथे तो तिला मोठ्या घमेंडीत आवाज देतो की सैरेंद्री, पहा, तुझ्या राजाकडे तू तक्रार केलीस, त्याचा काही परिणाम झाला का? अगं सुंदरी, तो नावापुरताच राजा आहे, खरा राजा तर मीच आहे. मला फार काळ तू झिडकारू शकणारच नाही, जर तुला मत्स्यदेशात राहायचं असेल तर. मी तुला अखेरचं नीटपणे विचारतोय, बऱ्या बोलाने माझ्या शयनकक्षात येतेस की तुला उचलून घेऊन जाऊ? मी तुला खूप सुख देण्याच्या इराद्याने आज इथे आलेलो आहे. मी तुझा दास बनण्यास तयार आहे. मी तुला 1000 निष्कत बक्षीस देईन आणि अनेक मुली आणि पुरुष तुझ्या सेवेसाठी ठेवीन. तुझ्यासाठी खेचरांनी ओढले जाणारे 3 रथही मी देईन. ते ऐकल्यानंतर द्रौपदी त्याला म्हणते, अशा गोष्टी इतक्या मोठ्याने करायच्या नसतात, अगदी हळू बोलायचं असतं आणि कोणाला समजणार नाही अशा प्रकारे या भेटी ठरवायच्या असतात. जर मोठ्याने बोलणार असेल तर मी येणार नाही. आपण जर भेटावं असं तुला वाटत असेल तर ती गोष्ट अजिबात गुप्तच राहिली पाहिजे. आम्हा बायकांना असे संबंध नेहमी गुप्त राखायचेच असतात. चव्हाटा करणार असेल तर मग मात्र मी येणार नाही. माझ्या गंधर्व नवऱ्यांना ते समजता कामा नये. अशा प्रकारे सगळं तू गुप्तपणे करणार असशील तर माझं तू ऐक. जर तू हे मान्य करत असशील तर मी तुझ्याबरोबर कुठेही येण्यास तयार आहे. ते द्रौपदीचं आश्वासक बोलणं ऐकून कीचक पार पिघळून जातो. त्याच्या आनंदाला तर पारावार राहतच नाही. आपला हर्ष आवरणं त्याला अशक्य होत असतं. ज्या गोष्टीची त्याला प्रतीक्षा होती ती इतक्या सहजपणे प्राप्त होत आहे, त्यामुळे तो हर्षभरीत झालेला तिला म्हणतो, कामातूर झालेला तो नराधम तिच्या सगळ्या गोष्टी मान्य करत म्हणतो, सांग आपण कुठे भेटायचं?
आता द्रौपदी समजते की मात्रा पूर्णपणे लागू पडत आहे. त्यामुळे विशेष समाधानात ती त्याला सांगते की रात्री अंधार पडल्यानंतर त्या नृत्यशाळेच्या आत जेव्हा तिथे कुणीही नसतं तिथे भेटायचं. परंतु जर तू तुझ्या बहिणीला किंवा इतर कोणाला त्याचा सुगावा लागू दिलास तर ते मला समजलं तर मी तिथे येणार नाही. तू तिथे पोचलास की मला समजेल, मग मी तिथे येईन, असं द्रौपदी त्याला सांगते. वैशंपायन पुढे सांगतायत की त्या संभाषणानंतर तो कप पुरुष तिथून निघून जातो. त्यानंतर तो सबंध दिवस कृष्णेला काही महिन्या इतका लांब असल्यासारखा वाटायला लागला होता. तो मूर्ख कीचक मोठ्या तयारीने त्याच्या साक्षात मृत्यूकडे मोठ्या रुबाबात जाण्याची व्यवस्था करत होता. तो मोठी रंगतदार स्वप्न रंगवत होता. सैरंध्री आपल्याला मिळाली म्हणून तो फार खुश झाला होता. पण त्याला माहीत नव्हतं की तो त्या रात्री त्याच्या कर्दन काळाला भेटणार होता. तशा खुशीत तो त्याच्या घरी जातो. मदांध असा तो त्याचा विवेक हरवून बसलेला होता. त्या रात्री जाण्यासाठी तो खास तयार केलेलं सुगंधी द्रव्य, विशेष तयार केलेली उंची कपडे, गळ्यात घालण्यासाठी महागड्या माळा अशी सगळी तयारी करत असतो. त्याच्या दृष्टीने त्याने एखादी मोठी लढाई जिंकल्यानंतर करावा असा जामानिमा केला होता. त्याच्या उत्साहाला तर मर्यादाच नव्हती. द्रौपदीला आपलं वैभव दाखवण्याची त्याची ती तयारीच होती, ज्यामुळे ती सुंदरी त्याला कायम आपला समजेल अशी त्याची समजूत होती. त्यात रमलेल्या त्या पुरुषाला तो दिवस कधी संपायला आला ते सुद्धा समजलं नाही. आणि त्याच सुमारास ती पांडवांची पत्नी भीमाच्या पुढे त्याच्या भटारखान्यात उभी होती. ती म्हणाली, अरे शत्रूचा नाश करणाऱ्या माझ्या नवऱ्या, मी तुझ्या सांगण्याप्रमाणे त्याला त्या नृत्यशाळेत रात्री भेटण्यास बोलवलेलं आहे. आम्ही त्या नृत्यगृहातील नृत्यशाळेत भेटणार आहोत असं मी त्याला सांगितलं आहे. तो तिथे एकटाच येणार आहे. तो सुताचा मुलगा गंधर्वांना माहीत नाही. तो तिथे आला की तू त्याला पकडून ठार मारशील. ज्याप्रमाणे कृष्णाने कालिया नागाला उंच उचलून आपटलं होतं तसंच तू ह्याच्याशी करायचं आहे आणि तरच माझं समाधान होईल. असं केल्याने तुझा, माझा आणि कुरुवंशाचा मोठा सन्मान होणार आहे. भीम तिला म्हणतो, तुझं स्वागत असो. तुला प्रसन्न करण्यासाठी मी हे करणार आहे. तू त्याला इथे येण्यास तयार केलं हे एक चांगलं सांगितलं आहेस मला. जर तो खरोखरीच तिथे आला तर तो परत जाणार नाही तिथून, याबद्दल मात्र तू निर्धास्तच राहा. जसं हिडिंबाला उचलून आपटून मारलं अगदी तसंच याला मी ठार मारणार आहे. समाजात नैतिकता राखायची जर असेल तर अशा लोकांचा नाश होणं अगत्याचंच असतं, त्यात काहीही पाप नाही. जसं इंद्राने वृत्राला मारलं, जगातील पाप कमी केलं, तसंच मी आज करणार आहे. जर मत्स्य देशाचे लोक त्याची बाजू घेतील तर मी त्यांनासुद्धा ठार मारीन. त्यानंतर मी दुर्योधनाला मारणार आहे. तोपर्यंत आपला भाऊ त्या विराटाची नोकरी करत राहू दे.
भीमाचं ते बोलणं ऐकून द्रौपदी त्याला आठवण करून देते की तो हे सगळं गुपचूपपणे करणार आहे, कोणालाही समजता कामा नये की तू हे केलेलं आहेस. भीम तिला सांगतो, ह्या योजनेतील गुप्तता फार महत्त्वाची आहे आणि त्याचं चांगलंच भान मला पण आहे. मी त्या कीचकाचं डोकं असं काही फोडणार आहे की जसं हत्ती नारळाचं फळ फोडतो. त्याने जी आगळी केली आहे त्यासाठी अशी शिक्षा त्याला होणं आवश्यकच आहे. वैशंपायन पुढे सांगतायत की ठरल्याप्रमाणे भीम त्या नृत्यशाळेत अंधारात जाऊन बसतो. तिथे तो कीचकाची वाट पाहत असतो. जसे सिंह हरणाच्या शिकारीसाठी दबा धरून बसतो. अपेक्षेप्रमाणे तो विराटाचा मेहुणा साज शृंगार करून ठरलेल्या वेळी त्या अंधार असलेल्या नृत्यशाळेत येतो. तिथे अंधार असतो. तो द्रौपदीला आवाज देतो, सैरंध्री सैरंध्री. चालत चालत तो अनाहूतपणे भीमाच्या जवळ येतो. जसं एखादं लहान जनावर सिंहाच्या जवळ जावं तसंच ते होत असतं. भीमाला त्याचा राग येत असतो, त्यामुळे त्याचे हात शिवशिवतही असतात. तो त्या सुतपुत्राचा मृत्यू तिथे बसलेला होता. वासनेच्या आहारी गेलेला तो कीचक हात हलवत हलवत कुठे सैरंध्री हाताला लागते का ते पाहत असतो. कीचक म्हणतो, अहो सुंदरी, मी तुझ्यासाठी बोलल्याप्रमाणे सगळं तयार ठेवलं आहे. त्या अनेक दास्या, ते नोकर, तो सजलेला वाडा, असं सगळं तयार करूनच मग मी इथे आलेलो आहे. तू कुठे लपली आहेस? मी त्यांना सांगितलं आहे आपल्या विवाहाबद्दल आणि त्यामुळे ते सगळेच फार खुश झाले आहेत. ते तुला सजलेली पाहण्यास आतुर आहेत. तरी तू कुठे आहेस ते सांग बघू. मी तुला घेऊन जाणार आहे आता आपल्या वाड्यात. भीम त्याला धरतो आणि म्हणतो, तू फार सुंदर आहेस. तुला आजवर असं स्पर्श अनुभवला आलाच नसेल. तुला बायकांशी मजा करायला फार आवडते नाही का? तुझ्यासारखा लंपट माणूस दुसरा नसेलच. असं बोलून तो त्याला त्याच्या जबरदस्त पंजात पकडून आवळायला लागतो. भीम त्याला ऐकवतो की तुझी बहीण तुला मेलेला पाहणार आहे, कारण तिनेच सांगितलं आहे की मत्स्य देशात बायकांशी हरकत करणाऱ्याला ठार मारण्याची शिक्षा असते. तुला मारल्यानंतर तिची सैरंध्री सुखाने इथे राहू शकेल. तुझ्या मृत्यूने तुझ्या बहिणीचा नवरासुद्धा सुखाने राज्य करू शकेल. थोडक्यात म्हणजे तुझं मरण सगळ्यांना फायद्याचंच आहे. भीमाने त्याचे केस पकडले होते, ते कीचकाने त्याच्या तावडीतून सोडवले आणि भीमाचा हात पकडला. त्यानंतर त्यांच्यात द्वंद्व सुरू झालं, हातापाई झाली. जसे दोन हत्ती झुंजावे तसे ते होत होते. ती लढाई वाली आणि सुग्रीवाच्या द्वंद्वाची आठवण करून देत होती. ते त्याची नखं दात दोन्ही वापरत होते. कीचकाने एक जोराचा फटका भीमाला मारला, परंतु त्याचा काहीच परिणाम भीमावर झाला नाही. दोन बैल झुंजावेत असे ते होते.
आणि त्यांच्या त्या हातापायीचा आवाज बाहेर जाऊ लागला. त्या शांततेत तो विशेष जाणवत होता. पण ती जागा वाड्याबाहेर लांब होती. त्यांची मारामारी फार काळ चालणारी नव्हती, कारण लवकरच कीचक थकल्याचं भीमाला समजलं. एक दोन वेळा तो भीमाला जमिनीवर आदळतो, पण त्याचा भीमावर विशेष परिणाम झालेला काही दिसत नाही. त्या एकांत जागी त्यांची झुंजच होतच होती. सुरुवातीला कीचकाचा जोर फार होता, परंतु काही काळानंतर मात्र तो थकल्याचं समजायला लागलं. त्या मारामारीत ते एकमेकांना आव्हान देत होते. त्यांच्या त्या झुंजीमुळे ते नृत्यगृह हादरून निघालं. कीचक पुरता थकला आहे हे समजल्यावर भीमाने त्याला आवळायला सुरुवात केली. भीम त्यांनी दिलेले फटके खात होता, पण त्यामुळे त्याला काहीच होत नव्हतं. परंतु त्या जोरदार फटक्यांमुळे मात्र कीचक थकत होता. त्याला उसंत मिळणार नाही इतकी दक्षता भीम घेतच होता. ती भीमाची कुस्ती करण्याची पद्धतच होती. कीचक पूर्णपणे थकला आहे हे समजल्यावर भीमाने त्याचे फटके मारायला सुरुवात केली. ते इतके जोरदार होते की कीचकाला भोवळ आली आणि तो बेशुद्ध झाला. भीमाने त्याला उचललं, जोरात जमिनीवर आदळायला सुरुवात केली. त्यामुळे तो आणखीनच खलास होत होता. कीचकाच्या घशातून घर घर आवाज ऐकू यायला लागला. तो आवाज जास्तच मोठा होता म्हणून भीमाने त्याचा गळा आवळायला सुरुवात केली. कीचकाचा श्वासोच्छ्वास बंद झाला होता. भीमाच्या फटक्यामुळे त्याची सगळी हाडंही तुटलेली होती. शरीराचा चोळामोळा झाला होता आणि कीचक मेला होता. भीम त्याला वळकटी गुंडाळतात ना तसं गुंडाळतो आणि त्याला समजतं की कीचकाचा खेळ संपलेला आहे. त्यावेळी वृकोदर स्वगत म्हणतो, कृष्णाची चिंता आता संपली. तो द्रौपदीला बोलवतो. ती जिथे अंधारात राहून हे सगळं पाहत होती. कृष्णा बघ, तुझा शत्रू मेलेला आहे, पण माझं कर्तव्य मी पूर्ण केलेलं आहे. तुला दिलेला शब्द मी पूर्ण केला आहे. कीचकाचे कपडे फाटलेले असतात, सगळे मौल्यवान दागिने इतस्ततः विखरून पडलेले असतात त्या नृत्यशाळेमध्ये. तो तिला बोलवतो आणि दाखवतो त्याचं काय झालं आहे ते. भीम अजूनही रागाच्या भरात थरथरतच होता. कृष्णा त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. अंधारात काही दिसत नव्हतं म्हणून तो मशाल पेटवतो आणि ते दोघेही त्या अंधुक प्रकाशात पाहतात कीचकाचे तुकडे झालेले शरीर. जर कोणी तुला त्रास दिला तर मी त्याला अशा रीतीनेच ठार मारेन. आणि त्यानंतर तो तिथून निघून जातो आणि तिलासुद्धा तिथे न थांबण्याचं सांगतो. दुसऱ्या दिवशी सगळ्यांना समजतं की कीचकाचा नाश झाला आहे. ते समजल्यावर सगळे विराट नगरीचे लोक सुटकेचा निश्वासच घेतात. द्रौपदी सगळ्यांना सांगत सुटते की तिच्या गंधर्वपतीने त्याला शासन केलेलं आहे. अनेकांच्या सुंदर बायकांना तो बळजबरीने नेत असे, त्यामुळे त्याच्या मृत्यूने सगळेच नगरवासी आनंद व्यक्त करतात. कीचकाच्या शरीराचे असे हाल झाले होते की त्याचं डोकं कुठे, त्याचे हात कुठे, त्याचे पाय कुठे याचा काही पत्ताच लागत नव्हता.
लोक समजायला लागले की त्याला सैरेंद्रीच्या गंधर्व पतीनीच मारलेलं असणार. ज्या प्रकारे त्या देहाच्या चिंधड्या झालेल्या होत्या ते कोणी राक्षस किंवा गंधर्वच करू शकतो असं लोक बोलायला लागलेत. आणि अशा रीतीने कीचकवध पर्व, विराट पर्व भाग 22वा इथे संपलेला आहे. भाग 23वा. वैशंपायन पुढे सांगतात की कीचकाचे आप्त तिथे जमले आणि शोक करायला लागले. कीचकाच्या देहाची जी अवस्था झालेली होती ती पाहून त्याचे नातेवाईक तर घाबरून गेले. त्यांच्या अंगावरील केस ताठ उभे राहिले. एखाद्या दानवाला इंद्राने मोडून तोडून एक गठ्ठा असं गोळा केलेले त्याचं रूप पाहून ते गर्भगळीत झाले. त्यांना काही सुचेच ना. त्याचे ते गोळा झालेलं शरीर घेऊन ते त्यांच्या अंत्यविधीसाठी निघाले. ते सगळे राजाला सांगतात, ही तुमच्याकडे काम करणारी सैरंध्री अशुभ आहे, तिला मारूनच टाकलं पाहिजे, नाही तर तिला राज्यातून बाहेर तरी काढून टाकलं पाहिजे. एक बोलतो, तिला ठार मारण्याऐवजी आपण तिला ह्यांच्याबरोबर बांधून जिवंत जाळून टाकू. असं केल्यामुळे कीचकाच्या आत्म्याला शांती मिळेल. हे सगळे कीचकाचे आप्त विराट राजाला सांगतात, अहो राजा, या बाईमुळेच आपला सेनानी मारला गेलेला आहे. ती चेटकीणच असावी म्हणून तिचा कायमचाच बंदोबस्त केला पाहिजे. त्यासाठी आमचं मत असं आहे की ह्या सटवीला त्याच्या चितेवर बांधून ती चिता पेटवून दिली पाहिजे. राजाला त्या सुतांच्या ताकदीची पूर्ण कल्पना होती म्हणून तो त्याला परवानगीही देतो. त्यामुळे द्रौपदीला त्या मढ्याबरोबर जाळून टाकण्याचं ठरतं. ते समजल्यावर घाबरून गोठून गेल्यासारखी ती एका जागी गप्प उभी असलेली द्रौपदी पुढे काय होणार त्याचा विचार करत होती. त्या कीचकाच्या नातेवाईकांनी द्रौपदीला त्याच्या प्रेताबरोबर बांधलं आणि ते स्मशानात जाऊ लागले. त्यावेळी ती कृष्णा मोठ्यांदा ओरडून तिच्या 5 पतींच्या नावाने आक्रोश करायला लागते. अहो जय, जयंत, विजय, जयत्सेन, जयद्रथ, आपण कुठे आहात सगळे? हे पापी सूत लोक मला जाळण्यासाठी स्मशानात नेत आहेत, तरी मला वाचवा. अहो तेजस्वी गंधर्वांनो, मला वाचवा. वैशंपायन पुढे सांगतायत, भीम त्यावेळी निजलेला होता. तो तिच्या आक्रोशामुळे जागा होतो आणि तिला म्हणतो, अहो सैरेंद्री, मी तुझी हाक ऐकली आहे, मी तुला त्या सुतांच्यापासून वाचवणार आहे. वैशंपायन पुढे सांगतायत, सगळ्या सुतांना मारून टाकण्याची इच्छा असलेला तो पवनपुत्र त्याचं शरीर फुगवायला लागतो आणि त्याचा आकार खूप मोठा होतो. त्याच्या अंगावरील कपडं ते बदलतो आणि वाड्यातून दुसऱ्या वाटेने बाहेर पडतो.
तो ते कीचकाचे नातेवाईक कोणत्या दिशेने गेले त्याचा अंदाज घेत त्याच्या मागून जायला लागतो. ते स्मशानात चिता रचत असताना भीम एक मोठं झाड उपटतो आणि ते अवाढव्य आकाराचं झाड घेऊन साक्षात यम असावा असा तो त्याच्या विचित्र रूपात त्या लोकांवर धावून जातो. ते झाड गदेप्रमाणे तो फिरवत फिरवत त्या सुतांवर हल्ला करतो. सुतांना तो दिसतो. ते समजतात की ह्या सैरंध्रीचा कोणीतरी गंधर्वपती आपल्यावर तुटून पडत आहे. ते पाहून त्यांची तारांबळ उडते आणि ते स्मशान सोडून सैरावैरा धावू लागतात. ते एकमेकांना सांगतात की तो पहा, तिचा गंधर्वपती आपल्यावर आता चाल करून येत आहे. ते प्रेत तिथेच टाकून ते पळून जातात. त्यांना भीमाच्या हातातील ते प्रचंड झाड दिसतच असतं. त्याचा प्रमुख आदेश देतो, ह्या बाईला सोडून द्यावं नाही तर तो भयंकर गंधर्व आपणा सर्वांनाच ठार मारेल, जसं कीचकाचं झालंय. ते द्रौपदीला मोकळं करतात आणि तिच्या पतीकडे जाण्यास सांगतात. ते सुताचे नातेवाईक आपापल्या घरी धूम ठोकून पळतात. त्यांना मागे वळून पाहण्याची सुद्धा इच्छा राहत नाही. द्रौपदी भीमाला भेटते. तो तिला सांगतो, जा तू राणी वशात जा, मी छुपा मार्गाने भटारखान्यात पोचतो. भीम त्यांच्यापैकी काहींना त्या वृक्षाच्या फटक्याने ठार मारून यमाकडेही पाठवतो. जणू इंद्र दानवांना मारत आहे असंच ते होतं. द्रौपदी तिच्या खोलीत जाते आणि भीम छुप्या वाटेने त्याच्या भटारखान्यात जातो. वैशंपायन पुढे सांगतात, 1 लक्ष सूत तो त्यावेळी मारून टाकतो. त्या मेलेल्या सुतांचे छिन्न भिन्न झालेली प्रेतं रस्त्यावर पडलेली असतात. त्यांच्या अंगावर झाडांच्या मोठमोठ्या फांद्या पडलेल्या असतात. हे दृश्य असं होतं जनमेजया, जणू काही मोठं वादळ आलं होतं आणि त्यात ते मेलेले आहेत. ते पाहून विराट नगरीचे रहिवासी तर आश्चर्यच करत होते. त्यांच्या आयुष्यात असा प्रकार त्यांनी कधी पाहिलेलाच नव्हता. अशा रीतीने कीचकवध पर्व, विराट पर्व भाग 23वा इथे संपलेला आहे. भाग 24वा. वैशंपायन पुढे सांगतात, ते पाहिलेलं नागरिक त्याला राजाला भेटतात आणि जे काही घडलेलं आहे ते सांगतात. अहो राजा, ते सुतांचे मजबूत शूर योद्धे त्या गंधर्वाने एका झटक्यात मारून टाकले. त्यांची प्रेतं तिथे विखरून पडलेली आहेत. त्या सैरंध्रीला त्या लोकांनी सोडून दिलेलं आहे. ती राजवाड्याकडे येतच असेल. लोक तिचं अप्रतिम सौंदर्य पाहत असतात. ते राजाला विनंती करतात की ती बाई फारच सुंदर आहे आणि तिच्यामुळेच आपलं राज्य संकटात पडू शकतं. लोकांचं ते ऐकून राजा सांगतो, प्रथम त्या सगळ्या सुतांचे अंत्यविधी उरकून घेऊ आणि मग विचार करू त्या बाईचं काय करायचं आहे त्याविषयी.
त्याच्या चितेवर सुगंध द्रव्य शिंपावं, म्हणजेच त्यांच्या प्रेतांची दुर्गंधी येणार नाही आणि ती पसरणारही नाही. त्यानंतर घाबरलेला राजा आपल्या राणीला बोलावून घेतो आणि सांगतो की जशी तुझी दाई घरात येईल तेव्हा तिला सांग, तुझं भलं हो, आता तू आमच्या राज्यात राहू नकोस, आमच्या राज्याला तुझ्यामुळे धोका होऊ शकतो असं सगळे लोक सांगत आहेत, म्हणून तू आमचं राज्य सोडून कुठेही निघून जा. तुझे गंधर्वपती आमचं राज्य नष्ट करू शकतील, कारण तुझ्या सौंदर्यामुळे पुन्हा असा प्रकार होणार नाही असं सांगता येणार नाही. म्हणून राजाला तो धोका काही पत्करायचा नाही आहे. वैशंपायन सांगतायत, त्या प्रकारानंतर कृष्णाला कोणाची भीती वाटेनाशी झाली. तिने तिचे पाय, हात आणि कपडे पाण्यात धुतले. तशी ती एकटी नगराकडे जायला लागली. तिला पाहून त्या नगरातील रहिवासी घाबरून तिच्यापासून दूर राहत होते. काही नागरिक त्या गंधर्वांच्या भयाने गाव सोडून दूर पळून गेले. काहींनी तर त्यांचे घट्ट डोळे मिटून घेतले. अरे जनमेजया, त्या भटारखानाच्या दरवाजात ती कृष्णा भीमाला पाहते. तो अजूनही भयंकर चिडलेला दिसत होता. जणू साक्षात काळच तिथे उभा आहे असं एखाद्याला वाटावं. ती तिच्याजवळ जाऊन बोलते अशा आवाजात की ते फक्त दोघांनाच समजेल. अहो गंधर्व महाराज, आपण मला वाचवल्याबद्दल मी आपली ऋणी राहीन. तिचे हे बोल ऐकल्यानंतर भीम तिला सांगतो, आपले गंधर्वपती आपली सेवा करण्यासाठी नेहमीच तयार असतात. धनंजय त्या नृत्यशाळेत राजाच्या मुलीला नृत्य शिकवत असतो. तो कृष्णेला भेटतो आणि ते एकमेकांशी बोलतात. सुदैवाने हे सगळं चांगलं झालंय, तू सुरक्षित आहेस हे पाहून बरं वाटलं. तू निरपराध असूनही तुझ्यावर उलट बालंट आणणाऱ्या सुतांचा नाश झाला हे एक प्रकाराने उत्तमच झालं. नंतर बृहन्नला तिला विचारते, आता तू कशी आहेस? मला ते सगळं एकदा तुझ्याकडून ऐकायचं आहे. मी माझा समय मजेत घालवत आहे. तू सुद्धा का नाही येत नृत्यगृहात? कोणाला काही वाटणार नाही. त्यावर सैरेंद्री तिला सांगते, तुझं देव भलं करो, परंतु तुला माझं दुःख कसं समजणार? इथे तू मुलीत मजेत असतोस. मला वाटतं तू माझी मस्करी करतेस. सुखात असलेले नेहमी दुःखात असलेल्यांची अशीच चेष्टा करतात. बृहन्नला तिला सांगते, तुला माझं दुःख कसं समजणार? त्यासाठी नपुसकच व्हावं लागतं. आपण नेहमी एकत्र राहिलेलो आहोत, मग मी तुझी मस्करी करीन असं तुला वाटतं कसं? तुला वाटतं का की मी इतका दुष्ट आहे की तुझी अशा प्रकारची मस्करी करीन? जेव्हा तू दुःखात तेव्हा आम्ही सगळे दुःखात असतो, हे तुला कधी समजणार? म्हणतात ना, कोणीही दुसऱ्याचं मन पूर्णपणे समजू शकतच नाही, हेच खरं आहे.
वैशंपायन पुढे सांगतात, त्यानंतर द्रौपदी इतर मुलींसह राजवाड्यात जाते. ती सुदेष्णा राणीसमोर उभी राहते. सुदेष्णा राजाच्या आदेशाचं वाचन तिच्यापुढे करते आणि सांगते, यापुढे तू इथे राहायचं नाही. तुला जिथे जावंसं वाटतंय तिथे तू निघून जा. तुझा पगार मी तुला ताबडतोब देऊन टाकण्यास तयार आहे. राजाला तुझी भीती वाटते कारण तू तुझ्या गंधर्वांबरोबर असतेस. आम्हाला ते दिसत नाहीत, म्हणून हा प्रकार कीचकाबद्दल झाला. तो दुसऱ्या कोणाबरोबर होणार नाही याची शाश्वती कोण देणार? म्हणून यात सगळ्यांचंच भलं आहे की तू इथून निघून जावं. तू खूप सुंदर आहेस, तुझा स्वभावसुद्धा खूप चांगला आहे, सर्व काही छान आहे, तरीही आम्हाला आता तुझी भीती वाटायला लागली आहे. ते ऐकल्यावर द्रौपदी राणीला विनंती करते की दुसरीकडे जागा मिळेपर्यंत ती तिथे राहू इच्छिते. निदान आणखीन फक्त 13 दिवस मला इथे राहण्याची परवानगी द्या. त्यानंतर मी स्वतःहून इथून निघून जाईन, कारण ह्याबद्दल मला माझ्या नवऱ्यांनाही सांगावं लागेल. त्यांना थोडा अवधी लागेल. मी स्वतःसुद्धा इथे राहण्याच्या मनस्थितीत नाही आहे, म्हणून राजाला सांगा मला तेवढी सवलत मिळवून द्यावी. माझ्या पतींना आपण घाबरता, पण ते फार चांगले आहेत. त्यांच्याशी जर तुम्ही चांगले संबंध प्रस्थापित केले तर त्यात तुम्हाला तुमच्या राज्याचा फायदाही होऊ शकतो. कीचकाला जे भोगावं लागलं ते त्याच्या कर्माचं फळ होतं. त्यासाठी राजाने घाबरण्याची काहीही आवश्यकताच नाही आहे. अशा रीतीने कीचकवध पर्व विराट पर्व भाग 24वा इथे संपलेला आहे. भाग 25वा. वैशंपायन सांगतात की कीचकाची हत्या आणि त्याबरोबर त्याच्या लाखापेक्षा जास्त नातेवाईकांचा संहार हे वृत्त सर्वदूर पसरतं. अशा वृत्तीमुळे लोक घाबरून जातात. आश्चर्य आणि भीती अशी दुहेरी प्रतिक्रिया सगळे लोक देत असतात. कौरवांनी मत्स्य देशातील आणखीन माहिती मिळवली तेव्हा त्यांना समजतं की या राज्यात कीचक हा सूतवंशाचा सरसेनापती, प्रबळ परंतु बायकांच्याबद्दल वाईट नजर असलेला म्हणून खूप प्रसिद्ध होतात. त्याचप्रमाणे त्या राजाचा स्वयंपाकी वल्लभ नावाचा फार शक्तिमान होता, इतकी की तो हत्तीशीही झुंज देत असे. त्यानंतर कीचकाचा वध गंधर्वाने केला अशासाठी की त्या राजाच्या राणीच्या सैरंध्रीची तो छेड काढतो, जिचे 5 गंधर्वपती आहेत. या कथा सगळ्या प्रदेशात वाऱ्यासारख्या पसरल्या, कौरवांपर्यंतही येऊन पोचल्या. त्यावेळी कौरवांचे गुप्तहेर सर्व देशात पांडवांना शोधत फिरतच होते. ते गावोगावी, वनोवनी, दर्या खोऱ्यात, नद्यांच्या तटावर, तीर्थक्षेत्री, नगरोनगरी ते पांडवांना हुडकण्याचा प्रयास करतच होते. परंतु त्यांना त्यांचा थांग पत्ता लागत नव्हता, परंतु त्यांना यशही येत नव्हतं.
धृतराष्ट्राचे पुत्र आणि त्याचे मित्र कर्ण, शकुनी, दुःशासन, द्रोण, कृप असे सगळेच सभेत बसलेले होते. दुर्योधनाला आता चिंता खात होती की एक वर्ष संपण्यास काही दिवस उरलेले आहेत आणि अजूनही त्याच्या शत्रूंचा शोध काही लागत नाहीये. ते बोलत असतात, आपण सगळे प्रदेश शोधले आहेत पण त्यांचा जरासा सुद्धा सुगावा लागत नाहीये. काय कामाची अशी गुप्तहेर व्यवस्था आहे जी ज्यांना शोधण्यात अपयशी होत आहे? असा एकही प्रदेश आपण सोडला नाही की तिथे आपले हेर गेलेले नाही आहेत. दुःशासन पुन्हा म्हणतो, काही म्हणा पण पांडवांचं दैव बलवत्तरच ठरत आहे. कर्ण म्हणतो, कदाचित ते मेले असावेत कारण त्यांची एकही खूण कुठेही मिळत नाही आहे. द्रोण म्हणतायत, त्यांचा नाश होणं शक्य नाही कारण ती सामान्य माणसं नाही आहेत, ती दैवी जन्माचे आहेत. असे लोक त्यांच्या विदित कार्य केल्याशिवाय मरतच नसतात. अशा प्रकारे त्यांची चर्चा चालू असताना त्यांना कीचकाच्या मृत्यूची अजब कहाणी ऐकायला मिळते. काही हेर द्वारकेला जाऊन पाहतात. त्यांना वाटत असतं की पांडव प्रिशताच्या पांचालात नाही तर कृष्णाच्या द्वारकेत ते लपलेले असणार, पण तो शोधसुद्धा व्यर्थच जातो. कीचकाने कौरवांच्या सैन्याचा वेळोवेळी पराभव केलेला होता. त्या राजाकडून जी बातमी येते त्यानेच त्या सगळ्यांची झोप उडते. कीचकाला एका गंधर्वाने मारलं ही बातमी कौरवांच्यासाठी मोठी आनंदाची होती, कारण त्यामुळे आता मत्स्य देश पादाक्रांत करणं सोपं होणार होतं. कीचकवधाच्या वृत्तातील तपशिलामुळे मात्र ते सावध होतात, कारण अंधारात एक गंधर्व त्याचा चेंदामेंदा करतो आणि तो एका सैरंध्रीचा पती आहे आणि त्या सैरंध्रीचे 5 गंधर्व पती आहेत. हे सगळं काहीतरी त्यांच्या शत्रूची माहिती असावी असं शकुनी आणि कर्णाला खात्रीने वाटायला लागतं. मग ते समजतात की त्यांना पांडवांचा सुगावा लागलेला आहे, परंतु आता फक्त 4च दिवस उरले आहेत. ते संपले आणि पांडवांना आपण पकडलं नाही तर सगळा आपला खेळ व्यर्थच जाईल. या विचाराने दुर्योधन बेचैन झालेला होता. आता काय करायचं त्या पांडवांना वेळीच पकडण्यासाठी, असा प्रश्न तो त्यांच्या मित्रांना विचारतो. पण इथेच कीचकवध पर्व संपलेला आहे. विराट पर्व भाग 25वाही संपलेला आहे.